माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अध्यक्ष महोदय, या देशातील सगळ्या वीरशैव बांधवाचं असं म्हणणं आहे की महात्मा बसवेश्वर ज्या मंगळवेढामध्ये चौदा वर्ष त्यांचं तिथं <clears throat> ते राहिले, त्यामुळं तिथं स्मारक व्हावं. आणि आज आपल्याला पालकमंत्री आमच्या इथे आहेत, त्यांना मी सांगू इच्छितो की ज्या त्यावेळी त्या समितीचा अध्यक्ष पालकमंत्री म्हणून मला केलं होतं, त्याचा प्रस्ताव तयार झाला साहेब. त्यानंतर सत्ता आपण पंच्याण्णव पॉईंट जवळपास पंच्याण्णव कोटीचा प्रस्ताव पाठवून दिलं, जागा जागा निश्चित केलं, पण सत्ता बदलल्यावर पुन्हा एकदा ती समिती बरखास्त झाली, नवीन समिती गेली. आज मी पालकमंत्र्यांना सांगू इच्छितो की आज जागा ठरवायचं किंवा या कामकाज पुढे घेऊन जाण्यासाठी या स्मारकाचं त्याला समिती गठन करणं फार गरजेचं आहे. मी आपण त्यावेळी पालकमंत्रीच त्या समितीचे अध्यक्ष होते आणि सचिव जिल्हाधिकारी होते, त्याप्रमाणे का होईना शेवटी आपण जर अध्यक्ष झालं तरी काम लवकरात लवकर होईल. लवकरात लवकर ही समिती किती दिवसात गठन होईल आणि या कामकाज केव्हा पुढे सरल, एवढाच प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, मी अगोदरच सांगितलं, एक महिन्याच्या आत ही समिती आपण गठन करू आणि तातडीनं ह्या स्मारकाचं काम पुढे नेण्यासंदर्भात आपण तशी बैठक आयोजित करू आणि या बैठकीतून या स्मारकाचा विषय मार्गी लागेल अशा पद्धतीची व्यवस्था.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.